हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? मस्त आणि मजेत ना? तर मजेतच राहा. आता मी इथं बनवत आहे शाबूची खिचडी. तर त्यासाठी मी मिरची बारीक करून घेतली होती. आता कढईत अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. ती मिरची बारीक करून घेतलेली टाकली त्यामध्ये आणि बटाटा पण टाकून घेतलं. आणि मी काय इथं बटाट्याची साल काढलेली नाही, तर बटाटे चांगलेच होते, फक्त वरून धुवून घेतले आणि मग तसेच चिरून टाकलेत. आता बटाटा आपलं थोडंसं परतून झालं तर नंतर मी त्यामध्ये मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर जरा फास्ट शिजतं. तर इथं आपलं बघा आता बटाट्याला पाणी सुटायला लागलेलं आहे. तर 2 मिनटं झाकून त्याला शिजवून घ्यायचं, कारण पटकन शिजतं. झाकलं की वाफ तयार होते आणि लगेच शिजतं. मग आता इथं आपलं बटाटं पण शिजलेलं आहे, बघू शकता. आता मी इथं चेक करून बघते, तर आता बटाटा शिजलं आहे आपलं. आता शाबू टाकायचा आहे. तर शाबू टाकायच्या अगोदरच त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट शाबूमध्ये मिक्स करून घ्यायचा, सगळीकडं मिक्स करून घ्यायचा एकदम व्यवस्थित. कारण शाबू डायरेक्टली टाकला तर शाबू कढईला चिटकतो आणि कूट टाकून मिक्स केला तर शाबू थोडा पण कढईला चिटकत नाही. तर तुम्ही बघू शकता, मी शाबूला अगोदर कूट लावून शाबू टाकलेला आहे, तर कढईला थोडा पण चिटकला नाही. तर अशा पद्धतीने जर शाबू केला तर एकदम असा एकदम मोकळा मोकळा होतो. आणि त्यानंतर झाकण ठेवायचं आणि 2 मिनटं परत त्याला शिजवून घ्यायचं. झाकण ठेवल्यानंतर काय होतं, एकदम मऊ मऊ शिजतो, त्यामुळं शाबू असा मोकळा पण राहणार आणि एकदम मऊ मऊ पण लागणार. तर अशा पद्धतीने आपला शाबू बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटू अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि धन्यवाद.